शहरालगत असलेल्या पिंपळगाव परिसरातील तलावात मित्रासोबत पोहण्यासाठी गेलेल्या एका 17 वर्षीय तरुणाचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झाला. तब्बल 16 तासानंतर आज शोधकार्य सुरू असतानाच आपत्ती विभागाच्या पथकाला मृतदेह आढळून आला. मृतक हा ॲथलेटिक खेळाडू असल्याचे सांगितले जात आहे. आरुष उर्फ बिट्टू रितेश मुन, राहणार पाटीपुरा, तालुका जिल्हा यवतमाळ असे तलावात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. 2 जून 2024 रोजी दुपारी आरुष हा आपल्या काही मित्रांसोबत शहरालगत असलेल्या पिंपळगाव येथील तलावात पोहण्यासाठी गेला होता. ॲथलेटिक खेळाडू असल्याने आरुषला पोहता येत होते, म्हणून त्याने तलावाच्या एका काठावरून दुसऱ्या काठावर जाण्यासाठी तलावात उडी घेतली. मात्र तलावात अर्ध्या मध्यात गेल्यानंतर तो बुडत असल्याचे त्याच्या मित्रांच्या निदर्शनास आले. आरुष हा पाण्याच्या वर न आल्याने घाबरलेल्या मित्रांनी ही बाब तात्काळ घरी येऊन त्याच्या कुटुंबियांना सांगितली. त्यानंतर लगेचच कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेऊन प्रशासनाकडे घटनेची माहिती दिली. त्यानंतर तहसीलदार योगेश देशमुख यांनी ही माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाला दिली. यावेळी प्रशासनाने शोधकार्य सुरू केले, परंतु रात्री उशिरापर्यंत मृतदेह हाती लागला नव्हता. अंधारामुळे शोधकार्य करता आले नाही. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पथकाने सोमवारी सकाळपासूनच बोटीद्वारे शोधकार्य सुरू केले. दरम्यान सोमवारी तब्बल 20 तासानंतर आरुषचा मृतदेह हाती लागला. यवतमाळ शहर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठविला. घटनेचा अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत.